नमस्कार मंडळी, Satara news परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Satara news खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा. या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे. सहभागासाठी काय करायचं? फक्त तुमच्या घरातील गौरी गणपती सजावटीचा 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ काढा, मोबाईल आडवा धरून शूट करा आणि तो व्हिडिओ आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
प्रवेश शुल्क फक्त 251 रुपये.
तुम्ही पाठवलेले व्हिडिओज आमच्या युट्यूब चॅनलवर अपलोड केले जातील. ज्या स्पर्धकाच्या व्हिडिओला सर्वाधिक व्ह्यूज मिळतील तोच ठरेल या स्पर्धेचा विजेता. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकानुसार विजेत्या स्पर्धकांची निवड केली जाईल. विजेत्या स्पर्धकांना Satara news परिवाराकडून आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख 3 सप्टेंबर. विजेत्यांची नावं जाहीर 10 सप्टेंबर. आमचे संपर्क क्रमांक 8007155455 किंवा 9545527007.
आतापासूनच तयारी सुरू करा आणि आमच्या स्पर्धेत नक्की सहभागी व्हा. नियम व अटी लागू.